नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण पहिल्या वेलांटीचे शब्द पाहिले होते, त्याचं अक्षर होतं आय. आज आपण दुसऱ्या वेलांटीचे शब्द इंग्रजीमध्ये कसे लिहायचे ते पाहणार आहोत. बघा, तुम्हाला एकदम इंग्रजी सोपं जावं, तुम्हाला कोणतेही शब्द दिले, कोणत्याही मुलामुलींची नावे द्या, गावांची नावे द्या, फळांची, फुलांची कोणतीही नावे दिली तर तुम्हाला त्याचं स्पेलिंग तयार करता यावं यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. बघा, जर चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पण असे कोणतेही शब्द दिले तर त्याचे स्पेलिंग तयार करता येणार आहे. तर आपण सुरुवात करूया. बघा, पहिल्यांदा जेव्हा आपण दुसरी वेलांटी एखाद्या शब्दाला, एखाद्या अक्षराला दुसरी वेलांटी असते तेव्हा त्याला डबल ई लिहावं लागतं. आपल्याला काय लिहावं लागतं? डबल ई लिहावं लागतं. तर इथं नीता हे नाव आहे, पहिल्यांदा नीता. तर नचं अक्षर लिहायचं आपल्याला, पहिल्यांदा नचं अक्षर लिहायचं, दुसरी वेलांटी आहे म्हणून डबल ई द्यायचं. त्यानंतर तचं अक्षर आणि त्याला काना आहे म्हणून ए लिहावं लागेल. एकदम सोपं आहे बाळांनो, काही सुद्धा अवघड नाही आहे. तुम्हाला फक्त मुळाक्षरे, मुळाक्षरांना त्या इंग्लिशमध्ये काय अक्षर आहे हे पाठ पाहिजे. ते पाठ असेल तर तुम्हाला हे सगळं येणार आहे. आपण नचं अक्षर लिहिलं, दुसरी वेलांटी आहे म्हणून डबल ई वापरायचं आहे, तचं अक्षर टी लिहायचं, काना आहे म्हणून ए लिहायचं. त्यानंतर गीता हे नाव आहे, गचं अक्षर आहे जी, दुसरी वेलांटी आहे म्हणून डबल ई, तचं अक्षर टी, काना आहे म्हणून ए. अशा प्रकारे गीता हे नाव आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर आहे सीता, सचं अक्षर आहे यस, दुसरी वेलांटी आहे म्हणून डबल ई, तचं अक्षर टी, काना आहे म्हणून ए, सीता. त्यानंतर आहे शीला, शचं अक्षर आहे एस एच, दुसरी वेलांटी आहे डबल ई, लचं अक्षर एल, काना आहे त्यामुळं ए लिहावं लागेल. त्यानंतर आहे मीरा, मचं अक्षर आहे एम, दुसरी वेलांटी आहे म्हणून डबल ई, रचं अक्षर आहे आर, काना आहे म्हणून ए. अशा प्रकारे आपण दोन अक्षरी शब्द लिहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला तीन अक्षरी शब्द पण लिहावे लागतील. आता इथं काय आहे? आ आहे. आचं अक्षर काय आहे? Double A. तर आपण इथं ए लिहायचं कॅपिटल. बघा, पहिल्यांदाच जेव्हा आपण नावं लिहितो तेव्हा, म्हणजे कोणतं पण नाव असू दे, पण पहिलं अक्षर कॅपिटलच लिहायचं आणि बाकीचे अक्षरे सगळी स्मॉल आपल्याला लिहावी लागतात. आता आ आहे त्यामुळे इथं आपल्याला डबल ए लिहायचं आहे. त्यानंतर रचं अक्षर आर, र ला काना वगैरे काय नाही आहे, तरी पण आपल्याला इथं ए लिहावं लागतं. तचं अक्षर टी, दुसरी वेलांटी आहे म्हणून डबल ई. अशा प्रकारे आपण आरतीचं स्पेलिंग लिहिलेलं आहे. नंतर आहे शिवाजी. बघा, पहिल्या वेलांटीला आय हे अक्षर आपल्याला लिहावं लागेल. पहिल्यांदा शचं अक्षर एस एच आय लिहायचं, वचं अक्षर व्ही, ए, जे आणि डबल ई. अशा प्रकारे शिवाजीचं स्पेलिंग आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर लिहायचं गिरीश. गचं अक्षर आहे जी, वेलांटी पहिली आहे त्यामुळं आय लिहावं लागेल, आर, रचं अक्षर, दुसरी वेलांटी आहे डबल ई आणि शचं अक्षर एस एच. अशा प्रकारे आपण गिरीशचं स्पेलिंग लिहिलेलं आहे. त्यानंतर लिहायचं आहे समीर. सचं अक्षर एस, त्यापुढे ए लिहायचं, मचं अक्षर एम, दुसरी वेलांटी आहे म्हणून डबल ई, रचं अक्षर आर, समीर. अशा प्रकारे समीरचं पण स्पेलिंग आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर आहे शिवानी. शचं अक्षर एस एच, वेलांटी पहिली आहे म्हणून आय, त्यानंतर वचं अक्षर व्ही, ए, नचं अक्षर एन आणि दुसरी वेलांटी आहे म्हणून डबल ई. अशा प्रकारे आपण हे शब्द दोन अक्षरी आणि तीन अक्षरी आपण येथे सराव घेतलेला आहे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा स्पेलिंग तयार करायला शिकायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि यापेक्षा जास्त उदाहरणांचा तुम्ही सराव करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.